भारतातील लोक कितीही चीनला शिव्या घालत असतील तरीही चायनीज म्हटलं की भारतातल्या लोकांच्या तोंडाला पाणी सुटतं. खरं तर भारतात मिळणाऱ्या चायनीज हे अस्सल चायनीज नाही आहे. भारतातील लोकांनी हे चायनीज आपल्याप्रमाणे बनवलं आहे. खरं तर याला जुगाडू चायनीज असं देखील म्हणायला हरकत नाही. असो, चायनीजच्या गाड्यांवरती नेपाळी लोक बारीक डोळे करून आपल्याला काम करताना दिसतात, तर सूप पिताना आपले देखील वाफेमुळे डोळे बारीक होतात. या चायनीजमध्ये असा एक पदार्थ आहे, याचा शोध मुंबईच्या क्रिकेट क्लब ऑफ इंडियामध्ये लागला आहे. कोणता आहे तो पदार्थ जाणून घेऊया आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. भारत आणि चीन हे सख्खे शेजारी, पण दोन देशाच्या दरम्यान काही ना काही चकमकी अधूनमधून घडतच असतात. कधीतरी सीमा प्रश्नावरून वाद होतो, तर कधी मोबाईलच्या ॲप बंदीवरून वाद होताना आपल्याला दिसत असतात. चीन विस्तारवादी आहे, त्यामुळे दुसऱ्यांच्या भूभागावर आपला अधिकार दर्शवणं हे त्याचं अधूनमधून चालूच असतं. अर्थात भारत त्याला व्यवस्थित उत्तर देतो. चीनची एक गोष्ट भारतीयांना खूप आवडते, ती म्हणजे चायनीज पदार्थ. चायनीज पदार्थ पार अगदी चौकातल्या टपरीपासून ते 5 स्टार हॉटेलपर्यंत सगळीकडेच तुम्हाला दिसून येतात. चायनीज तयार करणारी मंडळी बऱ्यापैकी नेपाळी असतात, छोट्या डोळ्यांची असतात. मंचुरियन हे भारतीयांच्या बऱ्यापैकी आवडता चायनीज प्रकार आहे. चिकन मंचुरियन हा पदार्थ नॉनव्हेज खाणाऱ्यांचा जीव की प्राण. हा पदार्थ तुम्हाला चायनीज वाटत असला तरीही हा पदार्थ चायनीज नाही. पण हा पदार्थ पहिल्यांदा चीनमध्ये नाही तर आपल्या मुंबईमध्ये एका क्रिकेट क्लबमध्ये तयार करण्यात आला होता. खोटं वाटतंय का? तर थांबा, तुम्हाला एक किस्सा सांगते. 1975 साली चिकन मंचुरियन हा पदार्थ पहिल्यांदा बनवला गेला. प्रसिद्ध असलेल्या चायना घराण्याचे संस्थापक नेस्लेन वांग यांनी हा पदार्थ बनवला. नेस्लेन वांग हे चीनी स्थलांतरित होते. शेफ होण्यासाठी त्यांनी 1974मध्ये मुंबई गाठली होती. मुंबईत आल्यानंतर वांग यांनी क्रिकेट क्लब ऑफ इंडियामध्ये केटरर म्हणून काम करायला सुरुवात केली. क्रिकेट क्लब ऑफ इंडिया चर्चगेट जवळच्या दिसेना वाचा रोडवर आहे. मेरेलेबॉन क्रिकेट क्लबची समकक्ष संस्था म्हणून क्रिकेट क्लब ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली होती. हा क्लब देशातील सर्वात प्रतिष्ठित क्लबपैकी एक क्लब मानला जातो. या क्लबमध्ये क्रिकेट खेळण्यासाठी ब्रेबॉर्न स्टेडियमचा वापर केला जातो. जेव्हा नेस्लेन वॉंग मुंबईमध्ये आले तेव्हा क्रिकेट क्लब ऑफ इंडिया ही उच्चभ्रू लोकांची आवडती जागा होती. एकदा अशाच एका उच्चभ्रू ग्राहकाने काहीतरी वेगळा मेनू बनवण्याचं त्यांना सांगितलं. यापूर्वी कधीही बनवलं गेलं नव्हतं असं त्यांनी काहीतरी बनवलं. मग शेफ वॉंग यांनी चिकनचे चौकोनी तुकडे केले, कॉर्नस्टार्चमध्ये बुडवून घेतले आणि ते तळून काढले आणि मग त्याला आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट लावून सोया सॉसमध्ये परतून घेतलं. त्या ग्राहकाला त्याची एक डिश भलतीच आवडली. ग्राहकाने त्यांचा मांसाहार करणाऱ्या मित्राला या डिशविषयी सांगितलं. मग फुकटची पब्लिसिटी झाली आणि गडबडीत मांसाहार करणारा प्रत्येक जण वॉंग यांच्याकडे ही डिश मागू लागला. वॉंग यांनी आपल्या डिशला चिकन मंचुरियन असं नाव दिलं. चिकन मंचुरियन ही ख्याती देशभर पोहोचली. शेफ वॉंगला एवढी प्रसिद्धी मिळाली की लोकांनी त्यांना स्वतःचं हॉटेल सुरू करण्याचा सल्ला दिला. मग वॉंग यांनी पहिलं इंडो चायनीज रेस्टॉरंट चायना गार्डनची सुरुवात केली.
लोक त्यांच्या हॉटेलमध्ये यायचे आणि चिकन मंचुरियनवर ताव मारायचे आणि त्यांचं दिल सुद्धा गार्डन गार्डन होऊन जायचं. पुढे त्यांची मुलगी एडीने चायना गार्डन या रेस्टॉरंटची चेन बंगळुरू, गोवा, पुणे, हैदराबाद, दिल्ली येथे उघडली. पुढे त्यांचा पदार्थ हा भारतातील प्रत्येक इंडो चायनीज रेस्टॉरंटच्या मेनू कार्डमध्ये दिसायला लागला. चिकन मंचुरियन प्रमाणे व्हेजिटेबल मंचुरियन, गोबी मंचुरियन याला पण लोकप्रियता मिळायला लागली. एका ग्राहकाच्या मागणीनुसार तयार झालेला हा पदार्थ कमालीचा लोकप्रिय झाला. भारत आणि चीन यांच्यातला संघर्ष म्हणला की लोक एवढी तावातावाने बोलतात आणि नंतर चायनीज दिसल्यानंतर चायनीजवर ताव देखील मारतात. यापुढे तुम्हीही कधी चिकन मंचुरियन खायला गेला तर तुम्हाला हा किस्सा नक्कीच आठवेल. तर मग मंडळी, कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.